नमस्कार मित्रांनो, काल जो आपण व्हिडिओ टाकला होता माऊली व मल्हारचा, तर मित्रांनो बैलजोड विक्री झालेली. बैल नाशिकमध्येच होते, बीडला आणायचे होते परंतु काही कारणामुळे नाही आणले. बैल तिथूनच विक्री झालेली. बैल 2,21,000 रुपयाला विकली, कारण की बैल पालखीची होती मित्रांनो, त्यामुळं जरा किंमत त्यांची जास्त लागली. सध्या जे आहे बैलांचं मार्केट, सगळे बाजार रविवास आहेत मित्रांनो. हिरापूर, नेकनूर, साळेगाव, पुन्हा हे नातापूर झालं, पुन्हा पाथर्डी झालं, सगळे बाजार 10-10, 20-20 हजारांनी रिवास आहेत. ज्या व्यापाऱ्यांनी एक 10ला घेतले तर आज बैल ते लाखाला येताना, त्याच्यामुळं बैल खरेदी करताना गडबड करू नका. बाजार सध्या फुल रिवास आलेले आहेत. आणि <clears throat> माऊली व मल्हार हे बैल जोड विक्री झाली, त्यामुळं कुणीही फोन करू नका त्या बैलासाठी. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा, फेसबुक पेजला फॉलो करा व आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ हा पोहोचला जाईल. आणि बेल आयकन देखील दाबून घ्यायचा मित्रांनो, व्हिडिओ लवकरात लवकर पाहण्यासाठी. आज जामखेडला बाजारला जायचं होतं शूट कराय, परंतु पाऊसच चालू आहे आमच्या बीडमध्ये, त्याच्यामुळं आज काय जामखेडला जाणं शक्य नाही. उद्या नेकनूरचा नक्कीच बाजार तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्यामुळं लगेच जाऊन सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.